Stand-up comedy show India's Got Latent वादात सापडला आहे. या शोमधील एक वादग्रस्त क्लिप सर्वत्र व्हायरल झाली असून यामध्ये प्रसिद्ध युट्यूबर रणवीर अलाहाबादिया आणि अपूर्वा मखीजा स्पर्धकांना प्रश्न विचारताना दिसतात. हा शो पारंपरिक इंडियाज गॉट टॅलेंट सारखा दिसत असला तरी त्यात विनोद आणि रोस्टिंगचा वेगळा अंदाज आहे. हा शो लोकांपर्यंत पोहोचवताना त्यातील विनोद तसेच टिप्पणी वादामध्ये अडकली असून या शोच्या एका एपिसोडमुळे समय रैना, रणवीर इलाहाबादिया यांची पोलीस चौकशी होणार आहे. हे संपूर्ण प्रकरण नेमके काय आहे, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. इंडियाज गॉट लॅटेंट हा शो सुरू झाल्यापासूनच वादात राहिलाय. समय रैना हा एक ओळखला जाणारा युट्यूबर स्टँडअप कॉमेडियन आहे. जून 2024 मध्ये त्याने इंडियाज गॉट लॅटेंट हा शो सुरू केला. या शोमध्ये स्पर्धक आपली प्रतिभा दाखवतात आणि नंतर पॅनलवरील प्रसिद्ध होस्ट यांच्या विनोदातून एकतर त्यांचे कौतुक करतात किंवा त्यांना रोस्ट करतात. हा शो यूट्यूबवर टाकला जात असल्याने तो तरुण प्रेक्षकांमध्ये अतिशय लोकप्रिय झाला आहे. हा शो नेमका वादाच्या भोवऱ्यात का अडकला आहे, जाणून घेऊया. या शोच्या एका एपिसोडमध्ये रणवीर अलाहाबादिया जज म्हणून आला होता. या दरम्यान त्याने एका स्पर्धकाला विचारले की तुला तुझ्या पालकांना दररोज इंटिमेट होताना पाहायला आवडेल का किंवा एकदाच त्यांच्यासोबत सामील व्हायचे आहे. हा व्हिडिओ प्रदर्शित होताच रणवीरचे हे वक्तव्य आणि हा शो आणि शोमधील सर्व जजसह हे विधान वादाचा विषय बनले आहे. हा व्हिडिओ व्हायरल होताच सध्या रणवीरवर सर्व स्तरांतून टीका होत आहे. त्याच्या विरोधात तक्रार देखील दाखल करण्यात आली आहे. कमेंट सेक्शनमध्ये अनेक जण या व्हिडिओला अश्लील म्हणत सगळेच हा एपिसोड ब्लॉक करण्याची मागणी करत होते. त्याचबरोबर आता या शोवर बंदी घालण्याचीही मागणी होत आहे. या वादग्रस्त प्रकरणाची क्लिप सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. ट्रोल झाल्यानंतर रणवीर अलाहाबादियाने लोकांची माफी देखील मागितली आहे. ranveer allahabadia, samay Raina, Apurva मखीजा आणि आशिष चंचलानी यांच्या विरोधात मुंबई आणि गुवाहाटीमध्ये FIR दाखल करण्यात आलाय. त्यानंतर रणवीर अलाहाबादियाच्या अश्लील आणि आक्षेपार्ह कमेंट्सचा समावेश असलेल्या इंडियाज गॉट लॅटेंटचा एपिसोड भारत सरकारच्या आदेशानुसार यूट्यूबवरून ब्लॉक करण्यात आला. खरं तर भारतात अभिव्यक्ती स्वातंत्र्य असले तरी त्याचा गैरवापर करून इतरांच्या भावनांचा अपमान करणे स्वीकार्य नाही. तसेच व्यक्तीची मर्यादा असते आणि अश्लील भाषेचा वापर करून सामाजिक नैतिकतेचे उल्लंघन करणे चुकीचे आहे. त्यामुळे या प्रकारच्या घटनांवर कठोर कारवाई होणे आवश्यक आहे. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.